महाविकास आघाडीचं जागा वाटप अखेर निश्चित, दोन फॉर्म्युल्यांपैकी एक लवकरच फायनल होणार, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. माजी मंत्री विजय शिवतारे घेणार मुख्यमंत्र्यांची भेट, बारामती बाबतची भूमिका स्पष्ट करण्याचीही शक्यता. आता लढण्याची ताकद नाही, जेलमध्ये जायचं नाही असा एक नेता माझ्या आईजवळ रडत होता, राहुल गांधींचा अशोक चव्हाणांवर नाव न घेता हल्लाबोल. मोदी ईव्हीएम शिवाय लढून जिंकू शकत नाहीत, राहुल गांधींचा मोदींवर निशाणा, तर मला सर्व घोटाळे माहीत असल्यामुळे मोदी मला घाबरत असल्याची सुद्धा केली टीका. भाजपच्या फुग्यात आम्ही हवा भरली, आता त्यांच्या डोक्यात हवा गेली, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल, तर 400 पारचा नारा द्यायला ते काय फर्निचरचं दुकान आहे का, ठाकरेंचा टोला. आश्वासनांची पूर्तता न करणाऱ्या मोदींची गॅरंटी चालणार नाही, शरद पवार यांचा दावा, तर भाजप छोडोचा सुद्धा पवारांनी दिला नारा. विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवींचा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश, लोकसभेच्या तोंडावर ठाकरे गटाला मोठा धक्का. विधान परिषदेतलं ठाकरे गटाचं विरोधी पक्षनेतेपद धोक्यात, 3 आमदारांचा कार्यकाळ लवकरच संपणार, काँग्रेस दावा करण्याचीही शक्यता.